ज्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी उपस्थित आहोत, आज ज्ञानोबारायांचा समाधी प्रसंग, त्या समाधी प्रसंगाच्या बरोबर एक वेळेमध्ये आपण थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करू. मी सांगू गेलो की ज्ञानोबारायांनी अनेक चमत्कार केले, तीर्थयात्रा केली. नामदेव महाराज ज्ञानोबाराय यांनी तीर्थयात्रा केली, सप्तपुऱ्या केल्या, चारधाम, हरिद्वार, ऋषिकेश, गंगोत्री, यमुनोत्री असे सर्व तीर्थयात्रा करून करून ज्ञानोबाराय पंढरपूरला गेले. नामदेव महाराज सोबत आहेत. आणि मग ज्ञानोबारायाच्या मनामध्ये एक दिवस विचार आला की आपण ज्याच्याकरता आलो होतो, ज्ञानेश्वरी सारखा अलौकिक ग्रंथ, चांगलं पासष्टी अमृतानुभव, देवा तुका म्हणे मज धाडिले निरूपा, मार्ग हा सोपा सुख, ज्याच्याकरता आलो होतो ते सगळं आता या ठिकाणी माझं संपलेलं आहे, कार्य केलेलं आहे. की ज्याप्रमाणे तुकाराम महाराज सुद्धा एक दिवस उद्विग्न झाले आणि देवाला म्हणू लागले की आता दिसू नये जना ऐसे करा नारायण. आणि मग ज्ञानोबाराय पंढरपूरला गेले आणि पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि पांडुरंगाच्या रावळामध्ये आले. आणि रावळामध्ये येऊन देवाला म्हणू लागले की देवा, मला आता समाधी घ्यायची आहे. मला ज्या कामाकरता, मला ज्या कार्याकरता देवा तुम्ही मला पाठवलं होतं ते सगळं कार्य मी आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे केलेलं आहे. मला फक्त आता माझी शेवटची एक इच्छा आहे. ज्ञान देव म्हणे विठ्ठलासी, समाधान तूच होसी, परी समाधी तुझ पासे घेईल देवा. देवा, मला तुमच्या चरणाजवळ मला समाधी घ्यायची आहे. बस माझ्या जीवनात अंतिम साध्य तेवढंच आहे की समाधान तूच होसी, याच्या पलीकडे मला माझ्या जीवनात काही लागत नाही. देवा, मला आता तुमच्या चरणाजवळ समाधी घ्यायची आहे. असं म्हटल्यानंतर देव म्हणू लागले की ज्ञानोबाराय, अहो आता शिकतो तुम्ही बावीस वर्षाचे आहात, अजून या समाजाला तुमची गरज आहे. आणि काय असेल असो, चांगली माणसं या जगात जास्त दिवस राहत नाही आणि ज्यांची जायची वाट पाहतो ते लवकर जात नाही. ज्यांच्यापासून समाजाला दुःखच आहे, ज्यांच्यापासून समाजाचा घातच आहे, अशी लोक नवस करून जात नाही. पहा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराज लवकर गेले, तुकोबाराय बेचाळीसाव्या वर्षी गेले आणि माझे ज्ञानोबाराय बावीसाव्या वर्षी समाधी घेतात.
बावीसाव्या वर्ष बावीस वर्षात जर ज्ञानोबारायांनी जर एवढी क्रांती केली तर ज्ञानोबाराय जर आणखीन राहिले असते तर काय नसते केलं. एकनाथ महाराज लवकर गेले, फक्त नामदेव महाराज थोडेसे जरा जास्त राहिले. आणि मग ज्ञानोबाराय देवाला म्हणू लागले की देवा नाही, आता मी माझं काम केलेलं आहे, आता खूप या जगाचा अनुभव घेतला, परमार्थाचा अनुभव घेतला, बस काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, बस आता कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, आता मी समाधान वृत्तीनं मला समाधान, एकांतातलं समाधान, मला समाधीचं सुख पाहिजे. ज्ञानोबाराय देवाला प्रार्थना करू लागले, देव म्हणू लागले की ज्ञानोबा समाधी घ्यायची म्हटले हो, पण मग ती समाधी इथं नका घेऊ, तुम्ही सांगायच्या अगोदर, तुम्ही म्हणायच्या अगोदर तुमच्या समाधीचं स्थळ मी निश्चित केलेलं आहे. म्हणजे कुठं? म्हणजे आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्धबेटी मेळा, तो सुख सोहळा काय बोला, शिवपीठ हे जुनाट, ज्ञानाबाई तेथे मुकुट, सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी. अशा आळंदी या ठिकाणी तुम्ही समाधी घ्या. तुमचं स्थळ सुद्धा मी निश्चित करून ठेवलेलं आहे की ज्या ठिकाणी तुम्ही एकदा नाही तर एकशे आठ वेळेस तुम्ही त्या ठिकाणी काय केलेली आहे, समाधी घेतलेली आहे. देवानं असं सांगितल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणू लागले की देवा तो समाधी सोहळा मग तुम्ही केला पाहिजे, माझ्या समाधी सोहळ्याला तुम्ही आले पाहिजे. असं म्हटल्यानंतर देव म्हणू लागले ज्ञानोबाराय मीच तुमच्या समाधी सोहळ्याला येणार. अहो मीच काय, पण या समाधी सोहळ्याला एकही ऋषी देव देवता कोणीच अशा प्रकारचा गैरहजर राहणार नाही. देव गण गंधर्व सगळे तुमच्या समाधी सोहळ्याकरता हजर राहतील. त्या समाधी सोहळ्याचं नियोजन सुद्धा मीच करणार. असं सांगितल्यानंतर ज्ञानोबा भगवंतांनी सगळ्या देव देवता ऋषी मुनी साधू संत या सगळ्यांना अशा प्रकारचं ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याचं निमंत्रण आमंत्रण दिलं. कार्तिक वद्य एकादशी पंढरी यात्रा होईल सरसी. कधी समाधी सोहळा करायचा तर या कार्तिक वद्य एकादशीला करायचा आहे. सगळ्या देव देवतांना ऋषी मुनींना ज्ञानोबारायाचा समाधी सोहळा दोन प्रकारचा आहे. एक स्थूल प्रकारचा आहे आणि एक सूक्ष्म प्रकारचा आहे. या ठिकाणी जसं तुम्ही आम्ही ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याकरता आलेलो आहोत, पण आज या आळंदीमध्ये ब्रह्मदेव, इंद्र, चंद्र, महेंद्र सगळे देव देवता सुद्धा अदृश्य रूपाने ज्ञानोबारायाच्या समाधीवर पुष्पवृष्टी करण्याकरता आलेले. म्हणजे तुम्हा आम्हाला का दिसत नाही ते, तर त्याच्याकरता नजर ही तितकी पवित्र असावी लागते. विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि मग पंढरीचा पोहा आला अलंकापुरी. सगळ्या पंढरपुरावरून वारकऱ्यांचा थवेचे थवे मात्र आळंदीच्या दिशेनं ज्ञानोबराच्या समाधी सोहळ्याकरता येऊ लागले. सनकादिकी मंत्र घोष तेथे केला पाच दिवस. अष्टमी नवमी पासून अशा प्रकारचे सगळे वारकरी अल्याड पल्याड पताकाचे भार आणि इंद्रायणीच्या दोन्ही बाजूला मात्र वारकऱ्याची अथांग अशा प्रकारची गर्दी जमलेली आहे. ज्ञानोबाराय समाधी घेणार आहे म्हणून कीर्तन भजन पूजन दिंड्यामध्ये सगळं चालू आहे. आणि असं करता करता सकाळी काकडा भजन पूजन सगळं चाललेलं आहे. ज्ञानोबारायचा समाधीचा काळ वेळ अशा प्रकारचा निश्चित झालेला आहे. त्रयोदशीला ज्ञानोबाराय समाधी घेणार म्हणून अगोदर चार पाच दिवसापासून त्या ठिकाणी मंत्राचा जयघोष चालला, नामाचा जयघोष चालला, कीर्तन चालू आहे. आणि असं करता करता ज्ञानोबाराय समाधी ते सगळे वारकरी आळंदीला आले आणि आळंदीला आल्या आल्याआड पल्याड पताकाचे भार आणि आळंदीमध्ये प्रत्येक फडावर अशा प्रकारचं कीर्तन भजन पूजन चालू आहे. त्रयोदशीचा एकादशीच्या दिवशी नामदेव महाराजाचं कीर्तन झालं आणि त्रयोदशीला समाधी सोहळ्याकरता एका त्रयोदशीचा दिवस उजाडला आणि उजाडल्यानंतर मग देवाच्या ज्या पत्न्या होत्या, रुक्मिणी माता, सत्यभामा, या सगळ्या पत्न्या त्या देवाने त्या ठिकाणी बोलवलेल्या आहेत. भगवंताचा संपूर्ण परिवार ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याकरता हजर आहे. सकाळी ज्ञानोबारायांना उठवलं, समाधी करता रात्रभर एकादशीच्या दिवशी द्वादशीच्या दिवशी गजर झाला, रात्रभर जागर झाला आणि त्रयोदशीच्या दिवशी ज्ञानोबारायांना भगवंताच्या ज्या दास्या होत्या, भगवंताच्या ज्या पत्न्या होत्या, यांनी ज्ञानोबारायांना सकाळी सकाळी चंदनाची उटी लावलेली आहे. सुंदर अशा संपूर्ण तीर्थाचं जल आणून ज्ञानोबारायांना स्नान घातलेलं आहे. सुंदर अशा प्रकारचा ज्ञानोबारायांना टिळक लावला, टीका लावलेला आहे आणि आळंदीमध्ये नाम घोषाचा जय जयकार चालू आहे. ज्ञानोबारायाला स्नान घालून ज्ञानोबारायांची पाद्य पूजा करून ज्ञानोबारायांना दिव्य अशा प्रकारचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि पिंपळाच्या पाराजवळ मंत्राचा जयघोष चालू आहे. ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याचं कीर्तन चालू आहे. कानोपाठकांचं ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याला कीर्तन झालेलं आहे आणि मग असा कीर्तनाचा जयघोष चाललेला आहे. ज्ञानोबाराय समाधी घेणार म्हणून सगळ्यांना अशा प्रकारचा खेद झालेला आहे. नामा म्हणे संत कासावीस सारे लाविती पदर डोळियासी.
ज्ञानोबाराय समाधी घेणार म्हणून त्या ठिकाणी नामदेव महाराज जास्त आक्रोश करू लागले. नामा म्हणे संत ना कासा विससारे लावी ती पदर डोळी असी. ज्ञानोबारायाला स्नान घातलं, दिव्य वस्त्र परिधान केलेलं आहे आणि कीर्तन संपल्यानंतर मात्र त्या ठिकाणी पंक्ती बसलेल्या आहेत आणि पार पिंपळाच्या पारावर पंक्ती बसलेल्या आहे. सुंदर अशा प्रकारचं पंचपक्वान्नाचं भोजन केलेलं आहे. स्वतः भगवंताच्या पत्न्या ते स्वयंपाक करण्याकरता वाढण्याकरता सगळे वारकरी बसलेले आहेत, सगळे संत बसलेले आहेत. आणि बसल्यानंतर मग सर्वांचं भोजन झालं आणि मग ज्ञानोबारायाला मात्र भोजनाकरता बसवलं. निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई, नामदेव महाराज, चोखोबाराय, सावता महाराज ही सगळी संत मंडळी काशीवरून ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याकरता कबीर महाराज आलेले आहेत आणि सगळ्या संतांच्या त्या ठिकाणी पंक्ती बसलेल्या आहेत. भोजन समारंभ आटपला. त्या टायमाला ज्ञानोबाराय म्हणू लागले की देवा, आता समाधीचा काळ वेळ जवळ आला, आता समाधीची तयारी करा. आणि मग देवानं नामदेव महाराजांच्या चारही मुलांना सांगितलं की बाबा हो जा, नारा विठा गोदा पाठविला महादा आणि झाडविली जागा समाधीची. नामदेव महाराजांचे चारी पुत्र त्या ठिकाणी ज्ञानोबारायाची या ठिकाणी समाधी घेणार होते. त्या ठिकाणी सडा समार्जन, फुलं, वृक्ष हे सगळं त्या ठिकाणी आणलेलं आहे. सुगंधित अशा प्रकारची फुलं टाकलेले आहेत, रांगोळ्या काढलेल्या आहेत. ज्ञानोबारायांचं आसन अशा प्रकारचं त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि ज्ञानोबारायाच्या समाधीचा वेळ जवळ आला आणि मग सगळ्या पंक्ती वगैरे बसल्या, कीर्तनाचा समारंभ आटपलेला आहे. आणि मग देव ज्ञानोबारायाला म्हणू लागले की ज्ञानोबाराय चला आता आता आपल्याला समाधीकडे जायचंय. आणि मग देव निवृत्ती याने धरले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. निवृत्तीनाथानं ज्ञानोबारायांचा एक हात धरला. भगवंताने देवा ज्ञानोबारायाचा एक हात धरलेला आहे आणि दोघांनी दोन हात धरून ज्ञानोबारायाला समाधी स्थळाकडे जात असताना सगळ्या संतांनी हंबरडा फोडायला सुरुवात केली. आता ज्ञानोबाराय जाणार आहे, आता पुन्हाही माऊली आपल्याला दिसणार नाही. म्हणून नामदेव महाराज देवाच्या गळ्यात पडून जोर जोरानं रडू लागले, आक्रोश करू लागले. ती मुक्ताबाई रडू लागली. ती मुक्ताबाई तशीच ज्ञानोबारायाच्या जवळ आली. ज्ञानोबारायाचा एक हात देवाच्या हातात आहे आणि मुक्ताबाई ज्ञानोबाराया जवळ आली आणि ती ज्ञानोबारायाला म्हणू लागली की दादा का चाललास रे आम्हाला सोडून? ए ज्ञान दादा, काही चुकलं का रे आमचं? हा, एवढ्या कमी वयामध्ये तू आम्हाला सोडून चालला दादा. अरे ज्या टायमाला आई आणि बाबा आम्हाला सोडून गेले त्या टायमाला सुद्धा इतकं दुःख आम्हाला झालं नाही. एवढा खेद आणि एवढा त्रास, एवढं दुःख आता आम्हाला व्हायला लागलं. मुक्ताबाई ज्ञानोबारायाच्या पायावर पडून पायचरणाला मिठी मारून रडू लागली. सोपान काका त्या ठिकाणी रडू लागले. असं करता करता नामदेव महाराज आक्रोश करू लागले आणि नामदेव महाराज त्याच ठिकाणी देवाला भांडू लागले की देवा, तूच माझ्या ज्ञानोबारायाला समाधीला बसवलं. कारण की ज्ञानोबारायाच्या संगतीतला खरा आनंद, ज्ञानोबारायाच्या संगतीची खरी सवय जर कोणाला लागली असेल तर ती माझ्या नामदेव महाराजांना लागली. वयानं मोठा होतो मी, तरी पण तीर्थयात्रेमध्ये मला पोटच्या पोरासारखं या माऊलीनं मला सांभाळलं. मी जेवल्याशिवाय माझी माऊली कधी जेवली नाही, मी झोपल्याशिवाय कधी मी झोपले नाही. नामदेव महाराज देवाला भांडू लागले, रागावू लागले की देवा, तोच माझ्या ज्ञानोबारायाला माझ्यापासून दूर करणं लावलं. सोपान काका ज्ञानोबारायाच्या चरणावर पडून रडू लागले, मुक्ताबाई रडू लागली, नामदेव महाराज तर हंबरडा फोडू लागले. नामावने संत कासावीस सारे, लाविती पदर डोळी असी. आणि मग ज्ञानोबाराय निवृत्तीनाथाजवळ गेले. निवृत्तीनाथ बसलेले आहेत. आपल्या गुरुला ज्ञानोबारायांनी डोळे भरून पाहिलं, डोळ्यामध्ये निवृत्तीनाथाचं ते रूप साठवलं आणि पाळीले पोषळे सांभाळीचा पाळीला लळा बा माझ्या कृपाळा निवृत्तीनाथा. संसारामध्ये व्यवहारामध्ये सुद्धा मला तुम्ही सांभाळलं आणि परमार्थिक मार्गामध्ये मला तुम्ही सांभाळलं. मग परमार्थ करत असताना कोणाचा तरी पाठिंबा, कोणाचा तरी आधार, कोणीतरी आपल्याला सांभाळणार असलं पाहिजे. आपल्याला जर कोणी सांभाळला नसेल तर कधी आपण परमार्थातून घसरून पडू याचा कधी नियम नाही. ज्ञानोबाराय म्हणतात की मला माझ्या दादानी मला सांभाळलं, सांभाळिले लळा बा माझ्या कृपाळा निवृत्तीनाथा. मला तुम्ही सांभाळलं, माझं तुम्ही पालन पोषण केलं. ज्ञानोबाराय निवृत्तीनाथाजवळ हात जोडून अशा प्रकारचे उभे आहे. ज्ञानोबारायाच्या अंतःकरणातला तो कृतज्ञ भाव, नम्रता असावी किती असावी. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ केला, एवढे मोठे चमत्कार केले, एवढी मोठी मान मान्यता या समाजामध्ये भेटली, पण माझा ज्ञानोबाराय मला कृतज्ञ झाला नाही. आजही माझ्या पायाजवळ बसतो, आजही माझ्याबद्दल एवढी मोठी श्रद्धा. निवृत्तीनाथाला तो प्रसंग भावला आणि निवृत्तीनाथ म्हणतात की अवज्ञा कधी केली नाही येणे, गुरु शिष्य पण सिद्धी देणे. आज एवढा मोठा समाजामध्ये मान मिळाला, एवढा मोठा सन्मान मिळाला, एवढे मोठे चमत्कार, एवढा मोठा अधिकार माझ्या ज्ञानोबारायाचा. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ केला, आज समाजामध्ये हार तुरे मिळायला लागले, पण या ज्ञानोबारायांनी माझी कधी अवज्ञा केली नाही.
इथं आमचं एक कीर्तन पाठ झालं की आम्ही त्या बाबाबद्दल टिंगल करायला सुरुवात करतो. आम्हाला दोन वाजबोल वाजवायला लागले की आम्ही त्या बाबाची मागे टिंगल करतो. आज समाजात हे अनुभवतो आपण. त्याच महाराजाकडे दोन शब्द पाठ केले आणि तो म्हणतो त्या बाबाला काही, त्याच गुरुबद्दल गुरुगुर करणारे काही आपल्याला पाहायला भेटतात. पण निश्चित लक्षात ठेवा, गुरुचा जर अनादर आपल्याकडून घडला तर प्राप्त केलेली विद्या कधी आपल्याकडून निघून जाईल सांगता येत नाही. निवृत्तीनाथाचा अधिकार, निवृत्तीनाथाचा आशीर्वाद ज्ञानोबराच्या पाठीशी आहे, म्हणून ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी आजही समाजात जिवंत आहे. आज या महाराष्ट्रात एक असं घर नसेल की त्या घरात तुकोबारायचा गाथा नाही आणि ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी नाही. प्रत्येक मराठी माणसाच्या, महाराष्ट्रातल्या माणसाच्या अंतःकरणामध्ये ज्ञानेश्वरी बसलेली आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये आज ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचा श्वास विश्वास म्हणजे ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे. याचं कारण असं आहे की ते आपल्या गुरुबद्दल असलेली कृतज्ञता आहे. ज्ञानोबारायाची ती कृतज्ञता निवृत्तीनाथानं पाहिली आणि निवृत्तीनाथाच्या डोळ्यातून सुद्धा घळ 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 अश्रू वाहू लागले. आणि मग ते निवृत्तीनाथ म्हणू लागले, अवज्ञा कधी केली नाही येणे आणि गुरु शिष्य पण सिद्धी दिली. अरे जगात जेव्हा गुरु शिष्याचं उदाहरण द्यायचं काम पडेल तेव्हा माझ्या ज्ञानोबारायचं आणि माझंच उदाहरण समाजाच्या ठेव समोर मांडावं लागेल. इतकी आदर्श गुरु शिष्याची ही जोडी आहे. इतकी ज्ञानोबाराय निवृत्तीनाथाची आदर्श गुरु शिष्याची जोडी आहे. आणि मग त्या निवृत्तीनाथाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, चारी भावंड रडू लागले, निवृत्तीनाथ रडू लागले, ज्ञानोबारायच्या सुद्धा डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. सोपान काका मुक्ताबाई रडू लागली, नामदेव महाराज रडू लागले. आणि हा सगळा प्रसंग पाहिल्यानंतर, हा सगळा प्रसंग आणि मग देव म्हणू लागले, चला आता वेळ व्हायला लागली. आणि मग निवृत्तीनाथानं ज्ञानोबारायचा एक हात धरला, भगवंताने एक हात धरला आणि समाधी स्थळाकडे ज्ञानोबारायला चालवलेला आहे. तो शिवाचा नंदी बाजूला केलेला आहे. आणि ज्ञानोबाराय त्या भुयार घरातून देव आणि निवृत्तीनाथ ज्ञानोबारायला त्या समाधी आसनापर्यंत त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहे. ज्ञानोबाराय आपल्या त्या समाधी आसनावर बसलेले आहेत. आणि बसल्यानंतर ज्ञानोबारायाने आपल्या गुरुकडं भगवंताकडं तीन वेळेला पाहिलं आणि पाहिल्यानंतर ज्ञानोबारायाने आपले डोळे झाकून घेतले. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधी.
नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला बाप ज्ञानेश्वर समाधेत बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर बाप ज्ञाने ये माऊली बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर समाधी समाधी समाधी.
समाधीत बाप ज्ञानेश्वर समाधीत नदीच्या माझा
नदीच्या माझा हरी माधव.